घाटापिंपरी येथे तलवार बाळगल्याप्रकरणी एकावर अंभोरा पोलिसांनी कारवाई करत त्याला अटक करून तलवार जप्त केली आहे. आष्टी तालुक्यातील घाटापिंपरी गावामध्ये स्वतःजवळ तलवार बाळगून गावामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी रविवार दिनांक 5 रोजी अंभोरा पोलिसांनी अटक केली आहे. अशी माहिती आज सोमवार दिनांक 6 मे रोजी सकाळी 9 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. सागर आकाश मुळीक, राहणार घाटापिंपरी, तालुका आष्टी असे त्याचे नाव आहे. अंभोरा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की घाटापिंपरी गावामध्ये दहशत निर्माण करण्याच्या हेतूने एका तरुणाने स्वतःजवळ तलवार बाळगली होती, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे यांना मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून धारदार शस्त्रासह पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आणि लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत धारदार शस्त्रासह तरुण आढळून आल्याने गावामध्ये मोठी खळबळ उडाली आहे.